हॅलो एव्हरीवन, आजच्या लेक्चरमध्ये आपण संघटनात्मक वर्तन या विषयातील प्रकरण 3ला सुरुवात करत आहोत. प्रकरण 3चे नाव आहेत अभिप्रेरणात्मक प्रक्रिया आणि भावनिक बुद्धिमत्ता. या प्रकरणामध्ये आपण अभिप्रेरणा म्हणजे काय, हेतू, हेतूंचे प्रकार, हेतूंची वैशिष्ट्ये, महत्त्व या संदर्भात माहिती बघणार आहोत. कर्मचाऱ्यांचा वर्तनाचा अभ्यास या विषयामध्ये केला जात असतो आणि कर्मचाऱ्यांच्या वर्तनाचा अभ्यास करत असताना त्या ठिकाणी वर्तनाचा अर्थ लावताना कर्मचाऱ्यांचे वर्तन विशिष्ट ठिकाणी विशिष्ट क्षणी कोणत्या प्रकारचे असते किंवा ते वर्तन करत असताना त्यांचा हेतू कोणता असतो, त्यामागील जे अभिप्रेरणा आहेत त्या गोष्टींचा विचार करणे महत्त्वाचे आहे. त्या दृष्टिकोनातून आजच्या लेक्चरमध्ये आपण अभिप्रेरणात्मक प्रक्रिया आणि भावनिक बुद्धिमत्ता या प्रकरणातील माहिती बघणार आहोत. सुरुवातीला अभिप्रेरणेची व्याख्या बघूया. ध्येय साध्य करण्यासाठी लोकांना उत्तेजित करणारी एक प्रक्रिया म्हणजे अभिप्रेरणा होय. एखादं विशिष्ट ध्येय पूर्ण करायचं असेल, प्राप्त करायचं असेल, उद्देश पूर्ण करायचा असेल तर त्या ठिकाणी व्यक्तीच्या अंगी एक आंतरिक बल असते, ज्यामुळे व्यक्ती ते कार्य करण्यासाठी प्रेरित होत असते. त्यालाच अभिप्रेरणा असे म्हणतात. म्हणजे जो काही ध्येय असेल, उद्देश असेल, ते पूर्ण झाल्यानंतर व्यक्ती ते कार्य करण्याचे थांबवत असते. यालाच अभिप्रेरणा असे म्हटले जाते. अभिप्रेरणेची काही वैशिष्ट्ये आहेत ती खालीलप्रमाणे. यापैकी पहिलं वैशिष्ट्य आहेत, अभिप्रेरणा ही ध्येय देणारी प्रक्रिया आहे. प्रत्येक व्यक्ती काही विशिष्ट ध्येय पूर्ण करण्यासाठी कार्य करत असतो आणि ज्यावेळी त्याचे कार्य आणि ते ध्येय पूर्ण होते त्यावेळेस तो आपलं कार्य थांबवत असतो. म्हणजेच अभिप्रेरणा ही ध्येय देणारी एक प्रक्रिया आहे. तसेच अभिप्रेरणा ही एक सातत्यपूर्ण प्रक्रिया आहे, कारण त्याची निर्मिती ही व्यक्तीच्या वेगवेगळ्या न संपणाऱ्या गरजांमधून होत असते. यामध्ये व्यक्तीच्या प्राथमिक गरजा असू शकतात, सुरक्षिततेबाबतच्या गरजा असू शकतात, तसेच व्यक्तिविकासासंदर्भात ज्या काही गरजा आहेत त्या गरजा असू शकतात. म्हणजे या न संपणाऱ्या गरजांमधूनच अभिप्रेरणेची निर्मिती होत असते. अभिप्रेरणा ही सकारात्मक किंवा नकारात्मक असू शकते. त्याचबरोबर अभिप्रेरणा ही एक मानसिक घटना आहे, कारण त्यामुळे व्यक्तीच्या क्षमतांचे रूपांतर त्याच्या कामगिरीतून दिसून येत असते. अशा पद्धतीने अभिप्रेरणेची ही सर्व वैशिष्ट्ये आहेत. अभिप्रेरणेचे महत्त्व हे आपण खालील मुद्द्यांच्या आधारे स्पष्ट करू शकतो. उच्च कामगिरी.
अभिप्रेरणेमुळेच व्यक्ती चांगल्या प्रकारे उत्साहाने कार्य करत असते आणि त्याचा परिणाम होऊन संस्थेची जी काही उत्पादकता आहे ती वाढत असते. म्हणजेच संस्थेतील एखादा व्यक्ती चांगल्या प्रकारे कार्य करत असेल तर कार्यालयामार्फत, त्या संस्थेमार्फत त्या व्यक्तींना प्रोत्साहित करण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे प्रयत्न केले जातात, त्यांना बक्षीस दिले जाते, त्यांना बढती दिली जाते. या सर्व कार्यांमुळे त्याचा परिणाम हा कर्मचाऱ्यावरती होतो आणि त्याची कार्यक्षमता वाढत असते आणि परिणामी त्याचा परिणाम हा व्यवसाय संस्थेच्या उत्पादकतेवरती होतो. म्हणजेच व्यवसाय संस्थेची उत्पादकता देखील वाढलेली आपल्याला दिसून येते. दुसरा घटक आहे तो म्हणजे कर्मचारी उलाढाल आणि कमी अनुपस्थिती. कर्मचाऱ्यांना चांगल्या प्रकारे जर अभिप्रेरित केले असेल तर कर्मचारी हे संस्थेशी प्रामाणिक राहतात आणि कर्तव्यनिष्ठाने होऊन अतिशय चांगल्या पद्धतीने कार्य पूर्ण करत असतात. आणि या अभिप्रेरणेमुळेच कर्मचाऱ्यांची जी काही हजेरी असेल संस्थेमधील, ती कर्मचाऱ्यांची हजेरी वाढलेली दिसून येते आणि अनुपस्थितीचं जे काही प्रमाण आहे ते कमी झालेलं दिसून येत असतं. तिसरा घटक आहे तो म्हणजे संघटनात्मक बदलाची स्वीकृती. व्यवसाय संस्थेवरती वेगवेगळ्या बदलत्या घटकांचा परिणाम होत असतो. म्हणजेच काही अंतर्गत घटक असेल, काही बाह्य घटक असेल, यांचा परिणाम हा व्यवसाय संस्थेवरती होत असतो. त्यामुळेच या बदलत्या पर्यावरणाचा स्वीकार करणं व्यवसाय संस्थेला आवश्यक असतं आणि व्यवसाय संस्था या बदलाचा स्वीकार तेव्हाच करू शकतात ज्यावेळी संस्थेतील सर्व कर्मचारी हा बदल स्वीकारण्यास तयार असतात. आणि कर्मचारी जर व्यवसाय संस्थेतील सर्व समाधानी असेल, अभिप्रेरित असेल तर कर्मचारी उत्साहाने झालेला जो काही बदल असेल तो स्वीकारण्यास तयारी दर्शवत असतात आणि त्याचा परिणाम झाल्यामुळे व्यवसाय संस्थेला चांगल्या पद्धतीने कार्य करणं आणि संस्थेचा विस्तार करणं त्या ठिकाणी शक्य होतं. संस्थेचा नावलौकिक वाढलेला दिसून येत असतो. कर्मचारी हा एक संस्थेचा आरसाच असतो व त्यांना वेगवेगळ्या प्रकारचे प्रशिक्षण देऊन व्यवसाय संस्था वेळोवेळी कर्मचाऱ्यांना अभिप्रेरित करत असते. त्यामुळे कर्मचारी देखील संस्थेत मोठ्या उत्साहाने कार्य करत असतात. त्यांची जी काही हजेरी असेल त्या हजेरीचं प्रमाणही वाढलेलं असतं आणि त्यामुळेच समाजात संस्थेचा एक नावलौकिक झालेला दिसून येतो. या सर्व अभिप्रेरणेमुळे वेगवेगळ्या पद्धतीने संस्थेमध्ये बदल घडून येत असतात. त्यामुळे अभिप्रेरणेला महत्त्व प्राप्त झालेलं आहे.
हेतूंचे प्रकार आपण बघणार आहोत. हेतूंचे मुख्य दोन प्रकार आहेत. पहिला प्रकार आहे तो म्हणजे प्राथमिक हेतू आणि दुसरा आहे तो म्हणजे दुय्यम हेतू. प्राथमिक हेतू ह्यामध्ये व्यक्तीच्या ज्या काही प्राथमिक गरजा आहेत त्यांचा विचार केला जातो आणि दुय्यम हेतू यामध्ये व्यक्तीच्या मनाच्या किंवा ज्या काही आत्म्याच्या गरजा असतात त्यांचा त्या ठिकाणी विचार केला असतो. दुय्यम हेतूंचे जे काही वेगवेगळे प्रकार आहेत ते आपण विस्तृत स्वरूपात बघणार आहोत. दुय्यम हेतूंचे प्रकार आपण बघणार आहोत. त्यापैकी पहिला प्रकार आहे सत्ता हेतू. सत्ता ही एक व्यापक अशी संकल्पना आहे. सत्ता व्यक्तीला किंवा समूहाला एका विशिष्ट हेतूने आणि विशिष्ट दिशेने प्रतिक्रिया देण्यास भाग पाडत असते. सत्तेमुळेच व्यक्तीला निर्णय घेण्याचे अधिकार प्राप्त होत असतात. हे जी सत्ता आहे ती कोणत्याही स्वरूपात असू शकते, म्हणजेच ती व्यक्तीनुसार बदललेली आपल्याला दिसून येते. तसेच काही व्यक्तींच्या संदर्भात ती त्या त्या वेळेवरती अवलंबून असते. व्यवसाय संघटनेचा जर आपण या ठिकाणी विचार केला तर व्यवसाय संघटनेत एखादे पद स्वीकारले जाते, कारण त्या पदाबरोबर लोकांच्या हाती काही सत्ता येणार असते. या ठिकाणी सत्तेचा जर आपण विचार केला तर ती सत्ता ही निर्णय घेण्याच्या संदर्भात असू शकते. म्हणजेच सत्तेचे स्वरूप हे वेळेनुसार आणि हेतूनुसार बदललेलं आपल्याला त्या ठिकाणी दिसून येत असतं. दुसरा प्रकार आहे तो म्हणजे साध्य हेतू. डेव्हिड मॅकलेलँड यांचा साध्य हेतू हा अभ्यासाशी निगडित आहे. यामध्ये व्यक्तीमध्ये ठळकपणे दिसणाऱ्या विविध प्रकारच्या गरजांचे त्याने उदाहरण दिलेले आहेत. त्याने विविध व्यक्तींमध्ये सामाजिक दृष्टीने विकसित होत जाणाऱ्या तीन हेतूंना शोधून काढले आहेत. हे तीन हेतू जे काही आहेत त्यामध्ये पहिला हेतू आहे तो म्हणजे संलग्नता हेतू, दुसरा आहे तो म्हणजे सत्ता हेतू आणि तिसरा आहे तो म्हणजे साध्य हेतू. या तीन गरजांना त्याने शोधून काढलेले आहेत. जर लोकांना चांगले काम करण्यास आव्हान दिले, प्रोत्साहित केले तर ते अधिक प्रयत्नांनी आपले काम पूर्ण करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करत असतात. म्हणजेच ज्या लोकांची काहीतरी करण्याची तीव्र इच्छा असते ती व्यक्ती उत्कृष्ट अशी कार्यक्षमता दाखवत असते, म्हणजे अतिशय चांगल्या पद्धतीने ते सोपवलेलं जे काही कार्य असेल ते पूर्ण करण्याचा प्रयत्न करत असते. संलग्नता हेतू यामध्ये व्यक्तींना त्यांच्या सकारात्मक विचार तसेच सहकार्याचा स्वभाव यासाठी स्तुती अपेक्षित असतात आणि असे लोक त्यांच्या काही मदतनीसांची निवड करतात. अशा व्यक्ती त्यांच्या सभोवतालच्या मित्रांमधूनच निवड करत असतात.
मात्र यावेळी या ठिकाणी एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की उद्योजक जो काही आहेत, उद्योजक ज्यावेळी व्यवस्थापक म्हणून सामाजिक बाजू किंवा सामाजिक संबंधांवर भर देतात त्यावेळी दुसऱ्यांकडून काम करून घेणे त्यांना अवघड जात असते. दुसरा हेतू आहे तो म्हणजे प्रतिष्ठा हेतू. व्यवसाय संघटनेतील प्रत्येक व्यक्ती त्याच्या प्रतिष्ठाबाबत विचार करत असतात. व्यवसाय संघटनेतील प्रत्येक व्यक्तीची प्रतिष्ठा एक महत्त्वाची भूमिका बजावत असते, कारण त्यामुळे ते करीत असलेल्या कामाप्रती त्यांची अभिरुची जी काय आहे ती विकसित होऊन तो प्रामाणिकपणे काम करत असतो आणि त्याचा अप्रत्यक्ष परिणाम म्हणजे कर्मचाऱ्याच्या उत्पादकतेत वाढ होत असते. या ठिकाणी व्यवसाय संस्थेमध्ये जर आपण बघितले तर उच्चपदस्थ कर्मचाऱ्याकडे अधिक सत्ता असते आणि खालच्या स्तरावरील कर्मचाऱ्यांवर त्याचा प्रभाव पडत असतो. त्यामुळे प्रतिष्ठा हा व्यवस्थापनाने कर्मचाऱ्याला दिलेले एक प्रकारचे बक्षीस असते, ज्यामुळे व्यवसाय संघटनेमध्ये चांगले संबंध निर्माण होण्यास मदत होत असते. पात्रता हेतू. प्रत्येक व्यक्ती या त्याच्या संपूर्ण आयुष्यामध्ये कायमस्वरूपी शिकत असतात आणि ते सातत्याने त्यांच्या कौशल्यामध्ये सुधारणा घडवून आणण्याचा प्रयत्न करत असतात. त्यांच्याकडील ज्या काही समस्या असेल त्या समस्या सोडवण्याच्या क्षमतेचा उपयोग करून सातत्याने निर्मितीक्षम राहण्याचा प्रयत्न करत असतात. या ठिकाणी आपल्या क्षमतांचा विकास करणं हा त्यांचा एक महत्त्वाचा हेतू असतो. त्यामुळे ते त्या क्षमतांचा विकास करण्यासाठी सातत्याने प्रयत्न करत असतात. अशा व्यक्ती नेहमीच योग्य स्वरूपाचे परिणामाबाबत जागरूक असतात. त्याचप्रमाणे व्यावसायिक परिस्थिती प्रतिकूल असेल तर मानवी संबंधांच्या महत्त्वाकडे ते लक्ष देत असतात. अशा पद्धतीने आजच्या लेक्चरमध्ये आपण अभिप्रेरणा म्हणजे काय, अभिप्रेरणेची वैशिष्ट्ये, महत्त्व आणि हेतूंचे प्रकार या संदर्भात माहिती बघितली. Thank you.